नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बॉम्बे हायकोर्ट मार्फत पिऊन आणि हमाल या पदासाठीचे 3324 पात्र उमेदवारांची जी यादी आहे स्क्रीनिंग टेस्टसाठीची, पिऊन आणि हमाल या पदासाठीची, ती जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पाहू शकता 564 जे उमेदवार आहेत त्यांची जी रिजेक्शन लिस्ट आहे पिऊन आणि हमाल या पदासाठीची सुद्धा नॉन पेमेंट, जे पेमेंट केलेलं नाही अशा उमेदवारांची जी यादी आहे ती सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये माहिती पाहूयात याबद्दलची. पाहू शकता जे उमेदवारांची यादी PDF जाहीर करण्यात आलेला आहे. List of candidates whose candidature for the post of peon आणि हमाल on the establishment of High Court Judiciary at Bombay principal seat Bombay have been rejected for non payment. म्हणजे पेमेंट केलेलं नाही आहे, टाईम दिलेला पेमेंटसाठी. तर 4 एप्रिल 2024 दरम्यानची नोटीस देण्यात आलेली होती. यानुसार पेमेंट करायचं होतं जे पात्र उमेदवार होते त्यांच्यासाठी. नॉन पेमेंट असलेले जे उमेदवार आहेत त्यांची जी लिस्ट आहे, यादी आहे, ती जाहीर करण्यात आलेली आहे, ती चेक केली जाऊ शकते. इथे जे उमेदवारांचं रजिस्ट्रेशन ID आहे, त्याचबरोबर नाम आहे, ज्यांचं पेमेंट रिसीव्ह नाही झालेलं अशा उमेदवारांची जी यादी आहे, रिजेक्शन लिस्ट, ती जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जे पात्र उमेदवार आहेत त्यांचीसुद्धा यादी इथे चेक केली जाऊ शकते. List of eligible candidates for screening test for the post of peon Hamal on establishment of High Court Judiciary at Bombay principal seat at Bombay. याच्यानुसार पाहू शकता following enlisted candidates who are eligible for appearing screening test are requested to remain present on screening test for the post of peon and Hamal. म्हणजे 5 मे 2024 रोजी हे 3324 जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे स्क्रीनिंग टेस्ट आहे ती घेतली जाणार आहे. The Indian Education Society, Raja Shivaji Vidyasankul, Sir Bhalchandra Road, Hindu Colony, Dadar East या ॲड्रेसवर जे आहे स्क्रीनिंग टेस्ट घेतली जाणार आहे. तर रिपोर्टिंग टाईम आहे, सीट नंबर आणि information respect of hall ticket, admit card will be published on the official website. म्हणजे प्रत्येक उमेदवाराला त्यांचं हॉल तिकीट आहे, अधिकृत हॉल तिकीट ते जारी केलं जाईल, डाउनलोड करू शकता. For the purpose of identification, the candidates are required to bring their any original photo identity proof, Aadhaar card आहे, इलेक्शन कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स किंवा पासपोर्ट आणणे आवश्यक आहे. In case of change of name, candidates are required to bring gazette, marriage certificate etcetera. पाहू शकता मराठीमध्ये देण्यात आलेलं आहे. खालील यादीत नावे नमूद असलेल्या चाळणी परीक्षेस पात्र उमेदवारांना असे सूचित करण्यात येते की शिपाई आणि हमाल या पदाकरता नियोजित केलेल्या चाळणी परीक्षेसाठी screening test Indian Education Society, शिवाजी संकुल, सर भालचंद्र रोड, हिंदू कॉलनी, दादर पूर्व या ॲड्रेसवर 5 मे 2024 रोजी घेण्यात येणार आहे. यासाठीचं वेळापत्रक, आसन क्रमांक, हॉल तिकीट लवकरच उमेदवारांना त्यांच्या मेल IDद्वारे किंवा ऑनलाईन रजिस्ट्रेशनद्वारे जारी केले जाईल. इथे पाहू शकता, जे पात्र उमेदवार आहेत त्यांचं रजिस्ट्रेशन ID, त्याचबरोबर त्यांचं नाव याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. हे जे पात्र उमेदवार आहेत 3324 एम्प्लॉई कॅन्डिडेट्स यांची जी PDF link आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, डाउनलोड करून विस्तारित माहिती चेक केली जाऊ शकते आणि त्यानुसार जे उमेदवार आहेत ते हजर राहू शकतात. यानुसार पाहू शकता, जी दुसरी जी लिस्ट आहे रिजेक्टेड लिस्ट, त्यांचेसुद्धा उमेदवार त्यांचे नाव जे आहे नॉन पेमेंटवाले उमेदवार त्यांचे नाव यादीमध्ये चेक करू शकतात. दोन्ही PDF लिंकची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, डाउनलोड करून चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने बॉम्बे हायकोर्टसाठीच्या पिऊन आणि हमाल या पदासाठीची जी महत्त्वाची अपडेट आहे, जी लिस्ट आहे, यादी आहे स्क्रीनिंग टेस्टच्या पात्र उमेदवारांची, ती जाहीर केलेली आहे, चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.